नमस्कार, आज मी खिचडीचा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी sabudana धुवून घेतला आहे व त्यात ताक घालून घेतलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व झाकून रात्रभरासाठी ठेवून देऊया. आता कढईत शेंगदाणे घेतलेत, ते बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घेऊया. छान असे बारीक गॅसवर खमंग भाजून घेऊया. जेवढे शेंगदाणे आपण खमंग भाजू तेवढे खिचडीलाही छान खमंग चव लागते. माझी आई अशी खिचडी बनवायची, तिच्या हातची चव माझ्या हाताला येणार नाही, पण मी आपला प्रयत्न केला आहे. चार पाच मिरच्या टाकल्यात धुवून स्वच्छ, त्या व्यवस्थित भाजून घेऊया आपण शेंगदाण्याबरोबरच. आता हा गार झाल्यावर कूट करून घेते. कढईत एक चमचा तूप घेतलंय. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे टाकून घेते. तुम्ही जिरे खात नसाल उपासाला तर स्किप केले तरी चालतील. sabudana व केलेल्या शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची टाकते. राहिलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय, छान परतून घेते. चवीनुसार मीठ टाकते. बारीक चिरलेली कोथिंबीर व पाव चमचा काळी मिरी पूड टाकून घेते. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर व काळी मिरी पूड खात नसाल तर स्किप केली तरी चालेल, पण याने चव खूप अप्रतिम लागते. कधी नाश्त्याला ही खिचडी करून बघा जर तुम्ही उपवासाला खात नसाल.
एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता पाच ते दहा मिनटं आपण छान खिचडी परतून घेतली आहे. राहिलेल्या शेंगदाण्याचा कुठेही टाकून घेते मी थोडं. छान व्यवस्थित परतून घेऊया. ही खिचडी अतिशय चवीला भन्नाट लागते. उद्याच्या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करून बघा. खिचडी परतून झालेली आहे. आता थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घेते. असं केल्यामुळे खिचडी मऊ व सुटसुटीत छान तयार होते, अजिबात दांडरत नाही. आता झाकण ठेवून घेते. तुम्हाला ही खिचडी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.